ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आयुष्यात ज्ञान हे संपत्तीहूनही मोठं. पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव र.भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या विस्तारित इमारतीचं उद्घाटन. माणसाने ज्ञानाला अधिक महत्त्व द्यावे. आयुष्यात ज्ञान हे संपत्तीहूनही मोठं असून ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे आपण कायम ज्ञान ग्रहण करत राहावं, ज्यामध्ये शिक्षण संस्थांचे योगदान मोठे आहे. खऱ्या अर्थानं चंदगडसारख्या दुर्गम भागातच खरी रत्न सापडतात. जसं की पु. ल. देशपांडे सारखा साहित्यिक, जे. पी. नाईक सारखे विचारवंत या चंदगडने दिलेत. त्यामुळे या भूमीत संस्थेने केलेलं काम महत्त्वपूर्ण असून या संस्थेने खेड्यापाड्यात शिक्षण देण्याचं जे योगदान दिलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद असल्याचं मत पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी व्यक्त केले. ते र.भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या विस्तारित इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट SR. Patil हे होते.
यावेळी माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, RP. Patil, माजी प्राचार्य SP. Bandivadekar, Anand Mense यांनीही मनोगत व्यक्त केली. धनगरी ढोल वाद्याने पाहुण्यांचे स्वागत झाले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व स्वागत गीताने झाली. सुरुवातीला र.भा. माडखोलकर यांच्या स्मृतीस्थळास मान्यवरांनी पुष्पांजली वाहिली. कार्यक्रमास RP. Bandivadekar, नगराध्यक्षा प्राची कानेकर, सचिन बल्लाळ, सुरेश सातवणेकर, शांताराम पाटील, दयानंद कानेकर, संतोष मळवीकर, बाबू हळदणकर, आनंद सुतार, नितीन पाटील, प्रभाकर पाटील, उमर पाटील, गोपाळ बोकडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.